नमस्कार, मी अविनाश उषा वसंत, शाश्वत कोकण परिषदेचा मी समन्वयक आहे. शाश्वत कोकण परिषद ही संपूर्ण कोकण म्हणजे जो कोकण आपण डहाणूपासून ते महाराष्ट्रातला कोकणाविषयी म्हणतो आपण की डहाणूपासून ते थेट ना बांद्यापर्यंतचा संपूर्ण हा प- किनारपट्टीचा सगळा भाग आहे आणि कोस्टपासून ते पश्चिम घाटापर्यंतचा हा सगळा सर्व प्रदेश आहे. तर ह्या प्रदेशाबद्दल जे जे काही सध्या सद्यस्थितीमध्ये जे जे आंदोलनं चालू आहेत, लोकलढे चालू आहेत, जन आंदोलनं आहेत, त्या सगळ्या जन आंदोलनांचं एकत्रीकरण करण्याचा हा एक प्रयत्न आहे. आपली टॅगलाईन आहे संघर्षाकडून समृद्धीकडे, म्हणजे आपण सतत संघर्षशील राहणं हाच केवळ आपला उद्देश नाही आहे, तर इथून पुढे समृद्धी ही आपला मु- मुख्य ना उद्देश आहे. तर त्यानिमित्ताने कोकण आपल्याला भविष्यातील कसा असावा किंवा कोकणाचे सरकारी धोरण कसे असावे ह्या निमित्ताबद्दल आपण नेहमी आग्रही असतो. ह्या विधानसभा इलेक्शनाच्या निमित्ताने शाश्वत कोकण परिषदेने एक जाहीरनामा सुद्धा काढला. त्यामध्ये पर्यावरणीय किंवा औद्योगिक आणि विकासाचे अनेक मुद्दे मांडले गेले, त्याची एकानं चर्चा केली गेली आणि तो जाहीरनामा आपण सर्व पक्षांना दिला होता. त्याचा उद्देश एवढाच होता की या संपूर्ण हा सगळा जो विकास आहे, जो शाश्वत विकास व्हावा कोकणचा, अशी आपल्या यांना अभिप्रेतांना भूमिका आहे. आणि या शाश्वत कोकण मार्फत आपण आजवरती जवळजवळ सहा ते सात यांना वेगवेगळ्या मीटिंग घेतलेल्या आहेत. त्यामध्ये पहिली मीटिंग आपण मुंबईत घेतली, दुसरी मीटिंग आपण सावंतवाडीला घेतली, तिसरी चिपळूणमध्ये घेतली, नंतर पेनमध्ये, चिंचणीला आपण एक मीटिंग घेतली, वसईला घेतली, अशा आणि आता एक मळेवाडमध्ये सावंतवाडीमध्ये एक परत एक मीटिंग घेतली. तर अशा वेगवेगळ्या मीटिंग घेऊन आपण कोकणातले जे सगळे समविचारी आहेत, ज्यांना पर्यावरण आणि मुळातच कोकणी माणूस जो संपूर्ण जर हा पट्टा बघितला डहाणू ते याच्या सा सिंधुदुर्गापर्यंत, तर ह्याचा सगळ्याचं एक सूत्र, समान सूत्र म्हणजे कोकणी माणूस हा निसर्ग पूजक आहे. त्यामुळे हा निसर्ग असाच अबाधित राहावा आणि हा निसर्ग अबाधित ठेवून ह्या संपूर्ण इथल्या रहिवाशांचा, त्यांचा यांना जे संपूर्ण त्याचं जीवनमान त्या निसर्गावर अवलंबून आहे, असा सगळ्यांचा विकास एकत्रित व्हावा ह्या दृष्टिकोनातून शाश्वत कोकण नेहमीच यांना कार्य करत असतं. शाश्वत कोकण नेहमी अशामुळे जे जे काही असे निसर्गाला हानी पोहोचवणारे, पर्यावरणाला हानी पोहोचवणारे किंवा स्थानिक लोकांच्या अन्याय करणारे जे काही ना प्रकल्प असतात, त्या प्रकल्पामध्ये ना एक ना धोरणात्मक ॲडव्होकसी करायचा नेहमी प्रयत्न करत असते. आणि प्रत्येक वेळी असं होतं की जे आजवर ना जे वेगवेगळे लोक लढे करत असतात, ते सगळे लोक त्यांचा लढा हा एकत्रित संपूर्ण एका छत्राखाली यावा हा एक उद्देश असतो. शाश्वत कोकण परिषद ही एक लोकशाही विचारांनी, संविधान विचारांचा ध्यास ठेवणारी एक एक मुक्त संघटना आहे की ज्यामध्ये ना कोणीही नेता नाही आहे किंवा कोणी अध्यक्ष वगैरे नाही आहे. हा मुक्त मंच आहे आणि ह्या मुक्त मंचा मंचासाठी आम्ही यांना सर्वच यांना नेहमीच कोकणातील जे सर्व काही आहे, म्हणजे मुंबईसह कोकण म्हणतो आम्ही, या सर्वांनाच आम्ही एकत्रित येण्याचं आणि ह्या मुक्त मंचामध्ये आपलं जे काही ज्ञान आहे, माहिती आहे, हे सहकार्य करायचं त्या त्यानिमित्ताने असं आम्ही आवाहन करत असतो. धन्यवाद.